एखादी पोरगी भेटली म्हणून जिकडे तिकडे फिरतो. हा पावडर लाली लिपस्टिकचा धंदा धरलो. घरोघरी जातो, दारोदारी जातो, भेटली एखादी पाहतो तर तोही नाही भेटा. आता त्या रंगीन चौकातल्या एका बंगल्यात गेलो. एका बाई याचा दिवाणखाना दिसला, हाक मारलो, ए पावडर लाली बोबो लिपस्टिक. एक पोरगा जवळ आला, का म्हणते त्या बाईचं नाव कोरोना आहे. म्हणलो बाबा ए पावडर लाली लिपस्टिक बोबो कोरोना. आणि असा नाही म्हणत तर जे ते बाई डुकरासारखी खवाटत निघाली का नाही माझ्या मागं. आता हा जर माझ्या जवळ माझा धंदा दिसला तर मला सुतावल्याशिवाय राहणार रे बाबा. आता एक काम करतो, कोणाला देऊ एवढा महागाचा धंदा? नाही मार वाचवायचा असेल तर कोणाला कोणाला देवाचा, नाही तर मला सुतावल्याशिवाय राही नाही बाई. अरे बापरे, आली का तरी बाबा, काय करू तर काय.
अरे मारा याला, मारा. अरे हा काय पकडला? पोऱ्या खायच्या वाटे तरी इकडे पडते. मारा याला. अरे मारा, हा पडते कोणी? मारा याला, मारा, मारा. पडते कोणी? अरे मारा, मारा याला, मारा.
या, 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 या.
हा, मारा याला, मारा, मारा, मारा.
अबे, इकडे या ना बे. एक एक या ना बे. साला वा. ते पुणे करते का बे? एक एक या नाही ते. साला वा. पूर्ण धाव धावून पडल्या सर्व. काय झालं बे? काय झालं बे? ते सरपंचाच्या बायकोला हात लावलं तर काय झालं? कोणता आहे झाला बे? माझी मेवणी नव्ह का बे ते? मग आता तुझा नवरा सरपंच झाला असेल. साला वा. पूर्ण गाव झाला एक नाही मला माझ्यावर धावत आहात. इकडे या ना बे, एक एक बे. हा, मग सांगतो. अरे ये ना. हा, माणसं तर बाया तर बाया धावता का बे? मामूली माणूस नाही हा. अबे आमदारकीचा लेवलचा माणूस हा. अरे माझा मालक, माझा मित्र आहे ना तो सारंग सुरी, एवढी सुरी आहे साऱ्या प्रत्येकाच्या पोटात घालायला म्हणजे समजत. आणि या ना बे इकडे बे. एखादी भेटला माझ्या हातामध्ये त्याचं फडकवल्याशिवाय राहत. कोणाला मार मारायचा हो का बे पोटी? हो ना, माझ्या मेवण्याशी बोललो, चहा पाच म्हणलो तिले, तेवढं झालं का बे? साल्या वा. तुम्ही या बे एक, मग सांगतो तुम्हाला.
नालायका, हलकटा, तुझी हिंमत कशी झाली माझ्या अंगाला हात लावायची? हिंमतच कशी झाली?
मग काय झालं? तू असली आहेस का नकली आहेस म्हणून पाहत होतो.
असं डोळे फुटले आहेत तुझे डोळे, फुटले आहेत का तुझे?
हा. हा.
असली आहे की नकली आहे दिसत नाही तुला?
हा.
बाप बापरे, हे इशारा कुणाला करतोस? इशारा कुणाला करतोस?
हा?
हे बघ, माझ्या वाटेला जाऊ नको सांगून ठेवते, नाहीतर तुझी मान आहे ना मुरगळून एका बाजूला करून ठेवून दे ना.
हा. मंगळपासून पाहता भाऊ, चल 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 करत आहेस.
हे बघ,
हा, काय झालं बा? काय झालं? आता माझी सवय आहे तशी.
हे बघ, जास्त बोलायचं नाही, आधीच दिमाग चिडला माझा.
हा. तुझा दिमाग फिरलाय.
पुन्हा तेच, पुन्हा तेच. हे बघ, अरे स्वतःच्या वयाकडे बघून तरी बोल.
हा, काय झालं माझ्या वयाने?
आणि हो, इतर बायाकडे बघून करायचं हे सगळं, माझ्याकडे नाही सांगून ठेवते.
हा. हा.
कारण आधी तर मी कुणाच्या वाटेला जात नाही आणि माझ्या वाटेला जर कुणी गेला ना तर त्याला मी सोडत नाही.
हा.
हात लावायची हिंमत कशी केलास रे?
का म्हणली सोडत नाही, धरूनच ठेवतोस.
हो.
पाय बापा, आता तुझी इच्छा असेल तर आले तर चांगलंच वाटेल.
बापरे,
बाबा, ते तूच म्हणतोस ना धरून ठेवतो म्हणून.
हो, काय तुझ्यासारखा काटावळा माणूस नाही पाहिला मी.
तर काय वर नको काटावू, काय वर नको काटावू. माणसाचं इकडे वय होत चाललं ना, काय वर नको काटावू. मग तुझ्यासारखी हे काय
हात लावायचं काम नाही, दुरून बोलायचं जे बोलायचं ते.
हा? धरून बोलतो आणि मग मंगांपासून तू अशी अशी मला ढकलत आहेस तेव्हा
हो, मी हात लावेल तरी चालेल, पण तू हात लावायचा नाही.
तू हात लावशील चालेल, मी नाही लावायचा.
नाही.
पण मला एक सांग, तू एवढे काय म्हणजे काऊन चिडलीस काऊन आहेस तू?
हो, त्याचं काय आहे ना, सकाळी सकाळी लाली बाली बोवाला ना माझ्या दारात आला आणि मी बाहेर निघायच्या अगोदर निघून गेला.
हा?
मग चिडू नको तर काय करू? केव्हाच शोधते त्याला. अहो, सामान घेवायचं होतं ना मला त्याच्याकडनं. खूप वेळची बघते पण तो दिसतच नाही मला.